नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग समजला जाणारा धडगाव तालुक्यातील रोहजरीपाडा या परिसरात एका नवजात बालकांचे स्त्री जातीचे अर्भक गटारीजवळ सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून एका दिवसाचे हे स्त्री जातीचे अर्भक असून एका लाल रंगाच्या पिशवीत भरून त्याला गटारीजवळ फेकल्याची घटना घडली आहे. गटारीजवळ फेकलेल्या नवजात बालकाला बघण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. धडगाव पोलीस घटनास्थळी जाऊन पंचनामा करण्यात आला असून या अर्भकाला शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. हे नवजात बालक नेमकं कोणी फेकलं याबाबत तपास केला जात असून धडगाव पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.